श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्यानं भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान टाकतात. वर्षभर साईंच्या झोळीत हिरे, माणिक, मोती यांसह चांदीचे दागिने आणि सुवर्ण आभूषणं भक्त भाविक यथाशक्ती अर्पण करत असतात. आज एका साई भक्तानं साईचरणी सहाशे अठ्ठेचाळीस ग्राम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या सोनेरी मुकुटाची किंमत बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम केलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढविण्यात आलाय. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने संस्थानला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली आहे.
साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या झोळीमध्ये दान देतो. आज एका साईभक्ताने सहाशे बावन्न ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.